दिवंगत नेते विनायक मेटे यांचे बंधू Ramhari Mete यांच्या जय शिवसंग्रामचा समावेश महायुतीमध्ये घटक पक्ष म्हणून झालेला आहे आणि या संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष Ramhari Mete आपल्यासोबत आहेत सध्या. भैया, तुमचा महायुतीमध्ये जे आहे ते राज्यामध्ये समावेश झालेला आहे, कशी वाटचाल असणार आहे, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही महायुतीसोबत गेलात?
जय शिवसंग्राम हे स्थापन करून मला आज 5 महिन्यापूर्वी मी रायगडावर जाऊन स्थापन केली. त्याच्यानंतर राज्यभर फिरून जी साहेबावर प्रेम करत होते मेटे साहेबावरती, या मावळ्यांना सगळ्यांना सोबत घेऊन नवे जुने अशी सांगड घालून राज्यभर 21 जिल्ह्यामध्ये सध्या कार्यकारिणी माझी कार्य करत आहे. आणि हेच पाहून भाजपने, महाविकास आघाडीने पण आम्हाला पाचारण केलं होतं लोकसभेसाठी, महायुतीकडून पण पाचारण केलं होतं. परंतु साहेबांनी महायुतीबरोबर 2014पासून ते साहेब अस्तित्वात होते तोपर्यंत महायुतीबरोबर असल्यामुळं मीही महायुतीबरोबर चर्चेला बसलो.
भैया, मला सांगा, आता महायुतीमध्ये तुम्हाला घटक पक्ष म्हणून घेतल्यात आले, मात्र आता विधानसभाची निवडणूक डोळ्यासमोर आहे, या निवडणुकीमध्ये आपली रणनीती कशी असेल, कशा पद्धतीने जय शिवसंग्रामचं कार्य असेल?
भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि महायुतीचे घटक पक्षाचे मुख्य समन्वयक प्रसादजी लाड साहेब यांच्याशी माझी सविस्तर चर्चा झाली आहे. शिष्टमंडळासोबत आम्ही बसलो, बोललो, चर्चा केली. त्यांनी आमचे जे मुद्दे होते आम्ही त्यांच्यासमोर मांडले. जी साहेबाचे मुद्दे होते, सामाजिक जास्त साहेबांचा भर होता सामाजिक विषयावरती, तेच मुद्दे पुढं घेऊन मराठा आरक्षण असेल, शिवस्मारकाचा असेल, सारथीचा असेल, हे असे अनेक प्रश्न आम्ही त्यांच्यासमोर मांडले आणि त्यांनी पूर्ण करण्याचं आश्वासन दिल्यामुळं मग आम्ही महायुतीत सामील झालो आहोत.
मला सांगा, किती जागा जय शिवसंग्राम जे आहे ते राज्यामध्ये लढवून आणि बीडच्या जागेसंदर्भामध्ये काय भूमिका असणार?
सध्याची परिस्थितीनुसार आम्ही राज्यामधील 5 जागेवर आम्ही आमची माणसं उभा करू शकतो किंवा त्या ताकदीची आमच्याकडं माणसं आहेत. आम्ही अशी मागणी करणार आहोत की 5 जागा आम्हाला सोडण्यात यावं जय शिवसंग्रामला. आणि बीडचा विषय झाला तर बीडसाठी सुद्धा मागणी महायुतीकडं मी करणार आहे. जर उमेदवारी दिली तर 100% लढवण्याची इच्छा आहे.
काय नेमकं मुद्दे घेऊन जे आहेत तुम्ही राज्यामध्ये आता काम करणार आहात?
नाही, मी आता सांगितलं ना तुम्हाला, राजकारणापेक्षा ही साहेबाची, मेटे साहेबाची शिकवण आहे मला की राजकारणापेक्षा समाजकारण जास्त करा.
हो.
त्यामुळं समाजकारणावर जास्त भर राहणार आहे, लोकांच्या अडीअडचणीवरती भर राहणार आहे आमचा. मग हे जे साहेबाचे मुद्दे होते त्याच मुद्द्यावरती आम्ही काम करणार आहोत.
बरं भैया, मला सांगा, साहेबांच्या पत्नी आहेत ज्योती मेटे, यांनी मागच्या निवडणुकीत लोकसभेमध्ये अलिप्त राहण्याची जी आहे ते तटस्थ राहण्याची भूमिका जी आहे ती घेतली होती. कसं बघता या भूमिकेकडे?
नाही, आता त्यांची संघटना आहे, ती त्यांचे निर्णय घेऊ शकतात, परंतु राजकारण करत असताना तटस्थ भूमिका ही काही योग्य नव्हती असं माझं मत आहे. परंतु जय शिवसंग्राम ही महायुतीबरोबर असल्यामुळं महायुतीचं पूर्ण ताकदीशी जय शिवसंग्रामचे कार्यकर्ते महायुतीसोबत राहून काम केलेलं आहे.
दिवंगत नेते विनायक मेटे यांनी राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त महत्त्व मागच्या काळामध्ये दिल्याचं Ramhari Mete यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळं राज्यामध्ये 5 विधानसभेच्या जागा लढायला आपण इच्छुक आहोत, मात्र तरी देखील समाजकारण जे आहे राज्यातलं याकडे आपला अधिकचा भर असेल असे देखील जय शिवसंग्रामचे अध्यक्ष Ramhari Mete यांनी सांगितलं आहे. उद्धव मोरे, जय Maharashtra, बीड.